दिनांक आठ एक दोन हजार पंचवीसला शिवाजी चौक सकमूर येथे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नियोजित स्मारकाच्या जागी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा करण्यात आला. तो पुतळा अनेक कनिष्ठ बाबी असल्यामुळे मी संस्थेचा अध्यक्ष नात्याने दोन वर्ष पर परवानगीसाठी पाठपुरावा केला, परंतु परवानगी मिळत नव्हती आणि लोकांना म्हटलं की परवानगी मिळणार नाही, त्या उद्देशाने आम्ही तो पुतळा त्या नियोजक उभे केला. परंतु प्रशासनाने काही शिवद्रोही लोकांनी प्रशासनाकडे तक्रार केली असं प्रशासन सांगितलं आणि प्रशासनानं न जुमानता येऊन कापडांचं आच्छादन केलं. त्यामुळे अनेक शिवप्रेमींच्या भावना भावना भडकल्या भडकल्या आहेत. तरी आमची प्रशासनाशी विनंती आहे की संपूर्ण गोंडपिपरी तालुक्यात चाळीस पुतळे आहेत, परंतु माझ्या माहितीनुसार कमीत कमी एक ते दोनच पुतळ्याला परवानगी आहे. सर सर्व प्रशासनाने या गोंडपिपरी तालुक्यातील तालुक्यातीलच परवाने चेक करावे आणि संपूर्ण पुतळे परवानगी तपासावी, एका सकमुरावर अन्याय करू नये अशी आमच्या संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने विनंती आहे.